हे बघा, मजा करते दोघं पण. आणि समोरच्या डोंगरावर बघा, एकदम धुकं पसरलं आहे ना, एकदम कैलास पर्वतावर असल्यासारखं वाटायला लागलं एकदम. बापरे, किती पाणी! ते आपण अर्धे टायर बुडालेत पाण्यामध्ये. तर बघतोय, मामा गेलेत पुढे, बाबू पण गेलाय. आपण पाण्यातून मोबाईल खिशात टाकायचा म्हणून इथं थांबून व्हिडिओ घेतोय. आलो, चला. बघा किती पाणी आहे. वावले तर परत सँडल आहेत वाटतं.
आता
अडकली, थांब. चला, पलीकडे जाऊया, नंतर व्हिडिओ घेऊ. जय शिवराय मंडळी, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कशा आहात सर्वजण? अगदी मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो आणि आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात करतोय. तर मंडळी, पाऊस पाणी आहे की नाही तुमच्या इकडे? इकडे भरपूर आपल्याकडे कोकणामध्ये खूप पाऊस लागतो आहे आणि आजच्या व्हिडिओतून आपल्याला बघायचं आहे आपल्या कोकणातला पाऊस. तर पाऊस पडून गेला आहे, आता थोडासा शांत झाला आहे. रात्रभर पाऊस पडलेला आहे, आता सकाळ झाले. तर आता आहे ना, आपण आलो आहे फिरायला आणि बघूया किती पाऊस पडला आहे रात्रभर. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण कोकणातला पाऊस हा खूप जोरदार पाऊस असतो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर पाहूया आजच्या व्हिडिओतून. व्हिडिओ तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर चला पाहूया. तर मंडळी, आता आपण आलो आहे आणि माझ्यासोबत कोण आहे? मावशीचा मुलगा आहे आणि मामांची मुलगी. तर आपण आहे ना, आम्ही आता तिघेजण आलेलो आहोत फिरायला आणि आता बघूया. तर आता माझ्या मागे आहे ना, आपण गाडी लावलं इथे आणि दिसतोय आपल्या मागे आहे ना पाणी हौर भरलेलं आहे. तर बघूया आपण बॅक कॅमेऱ्याने बघूया. तिकडून दरीतून धुकंसुद्धा वर येतं, म्हणजे बाष्पीभवन, पाण्याची वाफ होते. तर आणि बघतो, हे ना संपूर्ण खाडीलगतचे शेत आहेत आणि शेतामध्ये सर्व पाणी आहे ना वरती शेतामध्ये चढलेलं आहे, हौर भरलेला आहे. आपण इकडे ताडील सायटेवाडीमध्ये म्हणजे ताडीलला आलेलो आहोत. पलीकडे डोंगरावरून पण धबधबा कोसळतोय. आपण जाऊया तिकडे पण आणि पाहूया. तर चला जाऊया आता आपण. मंडळी, आपण वरून बघितलं, आपल्या शेतामध्ये पाणी तुंबलेलं आपण जे बघितलं, वरती शेतात पाणी चढलं आहे. तर हे बघा, आपण आता आहे ना शेतामध्ये आलो. इकडे हा तरवा पेरलेला आहे आणि इकडे शेतीची फोड तर झालेलीच आहे.
तर बघूया, हा एक तरवा आपल्याला दिसतोय आणि ह्याच्या खालचा तरवा बघा पाण्याखाली गेलाय, पाण्यात बुडालाय भात आव्हान. आणि जसं खाली जाऊ ना तसे हे खाली खाली शेत आहेत आणि जास्त जास्त पाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर बघू शकतो किती पाणी वरती आलं आहे. खाली तिकडे खाडीचं पात्र आहे, समोर आपण बघू शकतो खाडीतून पाणी वाहताना दिसतंय आपल्याला. बाजूने आहे ना इथून एक ओढा आहे, तर तिकडे सुद्धा जाऊया आपण, बघूया. आणि इथे विहीर, अरे विहिरीत पाणी शिरला होता वाटतं. हे बघा इथे विहीर आहे आणि हे आहेत ना अगदी आता आपल्याला पाहायला मिळत नाही, अगदी जुनी कारागिरी. हे गुरांसाठी छोटे छोटे हौद, हे बघा हे दगडामध्ये आहे ना डोणी खोदलेली आहे, म्हणजे हौद बनवलेला आहे गुरांना पाणी पिण्यासाठी, गुरांना पाणी पाजण्यासाठी. आणि हे बनवलेलं आहे सिमेंटचं चिरे लावून. आणि हे आहे ना विहीर आहे आणि बघू शकतो आपण हे सर्व आहे ना बाहेरचं पाणी विहिरीमध्ये घुसलेलं आहे. आणि मी तुम्हाला बोललो जो ओढा आहे तो हा बघा, इथे आपण बघतोय ओढ्यातून सुद्धा ओढा पूर्णपणे भरून पाणी वाहतोय. आणि आमच्यासोबत आले चकुली पाणी बघायला, हौर किती वर चाललाय तो. अरे पाय गेले मातीत, चिखलात अडकले चप्पल. आणि हे बघा चकुली गेले पाण्यात, पाण्याचा थोडासा आनंद घेते. आणि आहे ना ह्या पाण्यात आहे ना आता खाडीचे मासे आहेत ना, म्हणजे वळगण चढते ना ती आता ह्या शेतामध्ये इकडे मासे येतात. आणि पाणी आटाल्यानंतर कमी झाल्यानंतर ना शेतामध्ये ना मासे सापडतात जे अडकून राहतात बांधामुळे, पाणी साचतं त्यात. मजा येते, चिखलात अडकशील. तर बघू शकतो आपण हे इकडे वरती वरून सुद्धा आहे ना बांधाच्या वरून बघा पाणी येतंय. पावसाळ्याचा निसर्ग एकदम मस्त, एकदम खूप भारी वाटतं सगळं. हे बघा मजा करते दोघं पण, मजा असते, मजा असते खूप. आणि इकडे आहे ना शेतात भात लावणीसाठी वगैरे आल्यावर पण खूप मजा असते, कारण हे सगळे उपलीची शेत आहेत. हे वरून जे पाणी येतं आहे सगळं उपलीचं पण पाणी आहे, ते दिसतंय आपल्या पांढरं शुद्ध पाणी दिसतंय ना दुधासारखं फेसाळलेलं, ते सर्व उपलीचं पाणी आहे. त्यामुळे आहे ना इकडे सर्व पाणीच पाणी असतं, तर खूप भारी वाटतं सगळं.
तर मंडळी, आता आपण आहोत ताडीलमध्ये आणि तुमच्याकडे सुद्धा असा हौर भरतो का, जसं की माझ्या मागे तुम्ही बघताय आणि तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर असा हौर म्हणजे पावसाळ्यात जास्त पाऊस पडल्यानंतर तुमच्याकडे सुद्धा असा हौर भरतो का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला सुद्धा कळेल. ताडील सायटेवाडीपासून अगदी ताडील सुरेवाडीपर्यंत आहे ना हा हौर आहे ना खूप मोठ्या प्रमाणात भरलेला असतो आणि पावसाळ्यात तो जितक्या वेळा जोरदार पाऊस पडेल तितक्या वेळा तो हौर पुन्हा पुन्हा भरत असतो. तर तुमच्याकडे सुद्धा जर हौर भरत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या सर्वांना माहीत पडेल की तुमच्याकडे सुद्धा असा जोरदार पाऊस पडतो की नाही ते आम्हाला सुद्धा कळेल. तर चला आता आपण निघूया पुढे. तर मंडळी, आपण जातोय ताडीलच्या दिशेने सुरेवाडीकडे आणि आपण बघूया आता सायतेवाडीतून आहे ना पुढे आलोय. तर मस्त हिरवळ झालेली आहे रस्त्याच्या कडेला आणि आपण बघतोय डोंगर वगैरे कसे मस्त छान वाटतायत. वाव, काय सीन आहे. आणि वरती बघतोय आपण धबधबा, बघा किती छान प्रकारे आपल्याला धबधबा पाहायला मिळतोय. आता झाडी झालेली आहे, पूर्वी कसे झाडी साफ करायचे ना त्यावेळी खूप छान प्रकारे नजारा पाहायला मिळायचा. रस्त्याच्या वरच्या बाजूला आपण बघतोय मस्त छानपैकी धबधबा कोसळतोय वरून उंचावरून. आणि समोरचा डोंगर बघा कसं मस्त, डोंगरावरच्या वेव्ज बघा एकदम लाटा, मस्त गवताच्या लाटा दिसत आहेत. आणि डोंगर दऱ्यातून सर्व धुकं पसरलंय. हा बघा हौर वरपर्यंत भरलेला दिसतोय आपल्याला. तो बघ किती वर पाणी चढलं आहे. तर मंडळी बघू शकतो संपूर्ण रान कसं हिरवगार झालेलं आहे आणि डोंगर पण मस्त एकदम हिरवगार दिसायला पण किती वातावरण बघा किती मस्त वाटतंय. आणि समोरच्या डोंगरावर बघा एकदम धुकं पसरलंय ना, एकदम कैलास पर्वतावर असल्यासारखं वाटायला लागलंय एकदम. समोरचा डोंगर बघा एकदम मस्त वाटतंय, मनाला मोहून टाकणारं दृश्य. आणि समोरच्या डोंगरावर आपण बघू शकतो त्या झाडीतून बघा असं आहे ना मस्त असं धुकं वर चाललेलं आहे हवेमध्ये. तर मंडळी आता आपण येऊन पोचलोय ताडीलला आणि इथे बघतोय पाणी तर चाललेलं आहे तिकडे लोखंडी जुना पूल. आणि आपण आता श्री भैरवनाथ मंदिराजवळ येऊन पोचलेलो आहोत. आपण बॅक साईडने बघतोय श्री भैरवनाथ देवांचं मंदिर आणि आपण जाऊया फ्रंट बाजूला.
इकडे साडीचे दुकान, एक दुकान उघडलेलं आहे आणि आपण बघतोय भैरवनाथ मंदिराचं प्रवेशद्वार आणि हा समोरचा फ्रंट व्ह्यू. तर जाऊया आपण पुढे, आता सुरेवाडीत जायचं आहे आपल्याला. मस्त कोकणच्या वातावरणाचा, निसर्गाचा आनंद घेत घेत आपण चाललेलो आहोत. तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. तर मंडळी आता आहे ना पाऊस सुरू झाला आहे आणि मी रेनकोट आणला होता आणि एक छत्री आणलं आहे. तर दोघेजण छत्रीत आहेत आणि मी रेनकोट घातला आहे. तर आता बघायचं, तर आपण बघू शकतो समोर बघा रस्त्याला पूर्ण पाणी चढलेलं आहे आणि आता आपल्याला ना गाडी घेऊन जायचं आहे पाण्यातून. हा सगळं आहे ना तिकडे समोर खाडी आणि हा खाडीचं पाणी वरती सर्व चढलेलं आहे. समोर ते दोन दादा दोघे जण चाललेले आहेत पाण्यातून. तर बघू शकतो किती रस्त्याला पाणी आहे आणि आता ना आपण या पाण्यातून आता गाडी घेऊन जाऊया. तर चला, तर मंडळी बघतोय आपण, नाही पाऊस आहे, पाणी किती आहे आणि आपण आता जाऊया. बापरे किती पाणी बघतोय आपण, अर्धे टायर बुडालेत पाण्यामध्ये. आणि हा इकडे सगळं हावराचं पाणी रस्त्यावर चढलेलं आहे. आपण आहे ना आता चाडील सुरेवाडीमध्ये येऊन पोचलोय. जे इकडचे लोक असतील ना ते लोकेशन बघूनच ओळखतील, त्यांचं गाव आहे म्हटल्यानंतरला ओळखणारच. आणि जे इकडच्या भागातून फिरतात, जे कोंगळ्याचे वगैरे मंडळ आहेत ते सुद्धा ओळखतील. अरे बापरे, ते पाकाडीच्या वरून पाणी वाहतोय रे. तर बघूया आपण आजचा ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघतोय कोकणातला पाऊस आणि प्रचंड असं रात्रभर अगदी आहे ना जोरदार असा पाऊस कोसळत होता आणि आता आपण आलोय. तर बघू शकतो इकडे बघा हाऊर बघा किती भरलंय आणि बघू शकतो आपण हे आहे ना पाकाडी आहे. पलीकडे आपण परवा एक व्हिडिओ केला होता, शॉर्ट व्हिडिओ, आणि समोरून पुलावरून आपण आहे ना गेलो होतो. तर हे सर्व शेतं आहेत ना पाण्याखाली आता गेलेले आहेत आणि पाकाडी सुद्धा पाण्याखाली गेले, आपण बघू शकतोय. तर असंच आपण पुढे जाऊन येऊया. अरे बापरे, पुढे पण रस्त्याला पाणी कुठे चढतो काय रे?
हो, कुठं मानतो. आता जातो आपण.
हा,
त्या तुझे घर बा.
तर मंडळी आता आहे ना आपण मामाई देवीच्या मंदिराजवळ आलो. आपण शिमग्यात दरवर्षी येतो.
सलग आपण 2 वर्ष आलेलो आहोत मामाईदेवी मंदिरामध्ये आणि हा आहे श्री मामाईदेवीचा प्रवेशद्वार आणि आतमध्ये मंदिर. तर आपण शिमग्यामध्ये तर येतच असतो. आपण बघूया आणखीन इकडे सर्व हे शेत आहेत ना, पाण्याने तुडुंब भरलेले आहेत. तर बघूया जरा आजचा आनंद घेतोय आपण पावसाचा. समोर पाऊस तर चालूच आहे आणि या पावसातून आपण फिरतोय. मोबाईल लावलाय हेल्मेटला आपला, वरून थोडीशी छत्री धरलंय मोबाईलच्या संरक्षणासाठी आणि पावसातून भिजत भिजतच चाललोय. मागच्या 2 भावंडांना भिजवतोय कारण छत्री हवे मोबाईलसाठी. त्यांना सांगितले छत्री जरा पुढे कर. मी तर काय एकदम सुरक्षित आलेलो आहे रेनकोट घालून. आणि बघा हा रस्ता आहे ना एकदम खाडीच्या कडेने जातो. तर हे बघा खाडीचं पाणी बघा, इकडे गेल्या वर्षी दरड घसरली होती खाली खाडीमध्ये. हा बघा किती जवळून पाणी जातोय. घोरपडीचा पोर आहे तिथे मोरीवर. हा हा दिसला असेल बारीक. हा पाणी वर चढेल आता ना. हा बघ,
वरती अजून येणार वर. अजून पाणी भरल ना वरती भरती का?
हा हा आपण खाडीच्या वर चढला पाणी.
कसं?
हा हा बघ हे पण रस्त्यावर चढणार आहेत. हे पण बुडाली बघ. तर बघतोय मंडळी खाडीचं पाणी किती वरती चढलंय शेतामध्ये. तर खाडीचं पात्र पूर्ण आणि शेती सर्व एक होऊन गेलेलं आहे. अरे इथे आला रस्त्यावर पाणी. हा बघा इथे चालला. अजून जर थोडा पाऊस लागला ना पूर्ण रस्ता ब्लॉक होणार आहे आणि एसट्या वगैरे तर पूर्ण बंदच होतात मग या मार्गाच्या ताडील साईडच्या दापोली ताडील. हे बघ या मोरीवर पण इथे पण आता येईल. किती पाऊस लागला.
रात्री येऊन गेलाय पाणी.
अजून थोडा पुन्हा जर पाऊस लागला ना तर मग इकडचं सर्व मार्गच बंद होतो. काय नाही बघतोय आपण इकडे आहे ना रस्ता ब्लॉक झाला होता, अर्धा तुकडा तोडून कोणतरी फक्त रिक्षा आणि बाईक जाण्यापुरता रस्ता केलेला. तर आता आम्ही आलोय आणि मामा आणि आम्ही सर्व फॅमिली आहे ना, आता हा बाजूला करतोय झाड. ठीक आहे मोबाईल पकड.
ते बारकीला सांगायचं मोबाईल.
तिकडे मोरीत पडाल. तिकडे जाणार फोर व्हीलर झाला आता इथना.
थोडा घ्या पाणी त्या पायाला पायाला दोन.
एवढा सकाळ स्टार्ट करला.
हा, थोडा वेळा येईल थोडा. थोडा येईल वरती.
तर मंडळी बघतोय आपण,
खाली आल्या उचलू नका तुम्ही. हा. एकदा
एकदा तिकडे बघा, तुमचं जाल खाली
नाही येऊ दे. चल गाडी चल एवढी.
झाला का?
ईशान ईशान.
तर मंडळी बघतोय आम्ही सगळे फॅमिली एकत्र मिळून, आडवीच घे, आम्ही सर्व फॅमिली एकत्र मिळून हे काम आता केलंय.
चढवून एसटी वाला चढवलं याच्यावरनं.
रस्त्यातून झाड बाजूला केलंय, एक चांगलं काम केलेलं आहे, जेणेकरून आता मोठ्या गाड्या इथून जाऊ शकतात. तर चला, दम लागलेला आहे, निघूया आपण, पुढे जाऊया आता. तर मंडळी बघतोय आपण आहे ना ताडी सुरेवाडीमध्ये आलेलो आहोत आणि ताडी सुरेवाडी आणि सारंग असे दोन गाव या मार्गाने इथे, म्हणजे हा पूल आहे खाडीवरती छोटा, तर त्या पुलाने दोन गाव जोडलेले आहेत. आणि मगाशी आहे ना या पाकाडीवरून सुद्धा पाणी जात होतं, मगाशी आपण बघितलं, आपण आता बांधावर गेलो होतो पुढे, तर ही पाकाडी आहे ना पाण्याखाली गेली होती, सावकाश पडशील. आणि आता आपण आहे ना जातोय तिकडे पलीकडे सारंगला, तर एक फेरफटका मारून आणि इथे पुलावरचा व्ह्यू थोडा घेऊया, बघूया. आता खूप पाणी कमी झालं आहे, बघाशी बघू शकता तुम्ही, हा आहे ना पाण्याखाली पाकाडी गेली होती आणि हा गवतसुद्धा आपण बघतोय काचेरूवरती लागलेला आहेच. हे पाणी खूप कमी झालं आहे आता, पाऊस थांबला आहे आणि आपण पुढे गेलो होतो त्यामुळे मगाशी यायचा विचार होता, परंतु पाकाडीवर पाणी असल्यामुळे आपण काय पुढे आलो नाही. पुढे एवढा पाणी आहे मामा, ढोपरभर काय बोलतो. हे माणसं पण पुढे थांबलेत पाणी असल्यामुळे. याला मगाशी खूप पाणी होता, मग माझा विचार होता मगाशी यायचा, बरं जर नाही आलो. तर बघूया, जाऊया आता.
गाडी
परवा आपण इकडून आहे ना मस्त व्हिडिओ घेतला होता, शॉर्ट व्हिडिओ.
चप्पल धरून ठेव, चप्पल लावते.
तर बघूया आपण किती पाणी आहे.
चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ.
काढायला पाहिजे चप्पल, वाहवल्या तर परत पकड्या धावायचा मग पाठीकडनं.
चप्पल चप्पल दे, काढ चप्पल.
तू घेणार आहेस आणि तुला कोण पकडील? तू चप्पल पकडशील, तुला कोण पकडील
मला काय, मला मीच हात धरीन. बाबा थांबा ना.
धरायला? एवढा प्रेशर आहे इथं ना पाण्याला. ह्या चप्पल कोणाच्या आहेत? त्या त्या काकांच्या. तर बघा इकडे आहे ना पाण्याला प्रेशर पण आहे आणि इकडून
चप्पल काढून घे आता.
बाबा
चप्पल काढून घेतले हातात.
ए चले.
ए चल चल, येणार नाही कोण.
तिकडे सोडा ना, आम्हाला न्यायला या.
तर बघतोय मामा गेलेत पुढे, बाबू पण गेलाय.
ए थांबा.
आपण पाण्यातून मोबाईल खिशात टाकायचा आणि इथं थांबून व्हिडिओ घेतोय. आलो चला.
ए थांब दादा.
बघा किती पाणी वावले तर परत सँडल आहेत वाटतं.
चप्पल नाही होणार माझ्या.
आता
अडकली, थांब. चला पलीकडे जाऊया, नंतर व्हिडिओ घेऊ. आपण या पाण्यातून आलोय, ते काका तिकडून उतार करतायत आणि आपण आता आहे ना आलोय पुलावरती. तर चला जाऊया, मामा गेले पुढे. आणि बघतोय आपण खाडीला सुद्धा किती प्रचंड पाणी आलेलं आहे. आणि याच पुलावरून सुद्धा आपण आहे ना मस्त एक शॉर्ट व्हिडिओ घेतला होता, तो सर्वांनी पाहिला असेल याच्या अशी मला आशा आहे, कारण बऱ्याच लोकांनी बघितलं. मस्त व्ह्यू वाटतो बघा आणि खाडीचं पाणी. तर परवासुद्धा या पुलावरून आपण गेलो होतो, तेव्हा पाऊस नव्हता म्हणून आपण पुलावरून बाईक घेऊन गेलेलो. आणि आता आहे ना मोकळं आहे, आता पाऊस पडलेला आहे, खाली पाणी पण भरपूर प्रेशरने वाहत आहे. मस्त एकदम वातावरण आहे. काय मग मंडळी, तुमच्याकडे लागतो काय असं पाऊस आहे की नाही? जबरदस्त. अरे माझ्या हातातच चप्पल राहिले या, तुम्ही पायात घातल्या हो. तर चला, मी व्हिडिओच्या नादात राहिलो, गडबडलो. तर आलोय पुलाच्या पुढे आलेलो आहोत आपण आता. काय मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आपल्या कोकणातला व्हिडिओ? तर कोकणात आहे की नाही जबरदस्त असा पाऊस सुरू, तुमच्याकडे आहे की नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आजच्या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा आपला कोकणातला व्हिडिओ आहे तर शेअर करा. आपल्या चॅनलवरती ह्या कोकणातल्याच व्हिडिओ येत असतात, तर तुम्हाला सर्व व्हिडिओ आवडतात मला माहीत आहे. तर आजचासुद्धा व्हिडिओ अगदी आवडीने एक लाईक कराच आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला थेट पोचतील आणि सगळ्या व्हिडिओंचा आनंद घेता येईल. तर आपण भेटत असतो अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.